सूत्र पंच्याऐंशी. अनित्यं सर्वमेवेदं तापत्रितयदूषितम् असारं निंदितं हेयमिति निश्चिंत्य शाम्यति. हे सर्व अनित्य आहे. तिन्ही प्रकारच्या म्हणजे त्रिविध तापांनी दूषित आहे. सारहीन, निंदनीय, हलकं आणि वाईट आहे हे लक्षात आल्यावरच शांती प्राप्त होते. नाथ सांगतात, ज्ञानाअभावी सामान्य माणसाला सर्वोत्तम भौतिक सुखांची प्राप्ती हीच स्वतःची खरी उन्नती वाटते. म्हणून तो त्यांच्याच मागे सतत न थकता नव्या जोमानं धावतो आणि धावत राहतो. बरेचदा ती सुखं त्याला हाती आल्यासारखी वाटतात, पण तो भास असतो. तर काही वेळा ती सुखं प्राप्त करून तो त्यांचा उपभोगही घेतो, मात्र तृप्त शांत होत नाही. कारण लालसा आणि अतृप्ती हीच त्या सुखांच्या मुळाशी असते. जे मुळातच अनित्य, चंचल आहे, त्यातून शाश्वत सुखाची अपेक्षा ठेवणं हेच चूक आहे. खरं तर ही अपेक्षा हेच अज्ञान आहे. जे मुळात सारहीन आहे ते सुख तरी कसं देणार? ज्या शरीर सुखासाठी माणूस लालचावलेला असतो ते शरीरही अनित्य आहे. बाल्यावस्था सुखाची असं म्हटलं तर ती अवस्था कायम राहत नाही, तारुण्यही टिकून राहत नाही. त्याच्यातील सुखाचे क्षण आठवत प्रौढत्वाला सामोरं जावं लागतं की पुढ्यात वृद्धत्व येऊन उभं ठाकतं. अशा बदलत्या जीवनक्रमात कोणतं सुख टिकून राहतं? शिवाय आध्यात्मिक, अधिदैविक आणि आधिभौतिक तापांनी माणूस पोळून निघतो ते वेगळंच. सर्वच कसं अनित्य, असार, निंदनीय. मात्र ज्ञानाअभावी माणूस त्यातच सार आणि सुखांचा शोध घेत विविध सकाम कर्म करीत उरफोड धावत राहतो. मात्र जेव्हा म्हणजे ज्या क्षणी त्याला हे सत्य उमगतं त्या क्षणी तो भानावर येतो. नुसतं धावत रमत न राहता खऱ्या अर्थानं जगू लागतो.
भौतिक सुखांच्या भासामागील सत्याचं त्याला ज्ञान होतं. खऱ्या अर्थानं तो सज्ञान होतो. साक्षीभावानं सुखांचा उपभोग घेऊ लागतो, त्याच तटस्थ वृत्तीनं दुःखही भोगतो, मात्र कशातच लिप्त होत नाही. त्यामुळेच त्याला मनाची खरी शांती मिळते. कोणत्याही बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थितीमुळे त्याची ही शांती डहुळत नाही. सर्व सुखदुःखांच्या मुळाशी असणाऱ्या अहंकाराचंच विगलन झाल्यामुळे आता तो अधिक सुखी नव्हे आनंदी होतो. मन शांत आणि बुद्धी स्थिर झाल्यानं त्याच्या विचारात आणि परिणामी वर्तनात परिवर्तन घडू लागतं, क्रियाप्रतिक्रियात बदल घडू लागतात. अधिक शांतपणे आणि तटस्थपणे तो वर्तू लागतो. परिणामी परमशांतीचा अनुभव घेऊ लागतो. भौतिक सुखांमधील अनित्यता, क्षणभंगुरता लक्षात येऊन त्यातील असारता जाणवणं हेच आयुष्याचं खरं सार आहे. हेच आत्मज्ञान, हाच आत्मबोध. चिरंतन अभेद्य शांतीची स्थिती प्राप्त करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. स्वतः महाज्ञानी श्री अष्टवक्र मुनींना ह्याच नित्य आणि निर्दोष तत्वांचं ज्ञान झाल्यानं ते परम आत्मानंदाला प्राप्त झाले.